हाय, हॅलो, नमस्कार. मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात, बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता ना संध्याकाळचे 7:30 वाजले आहेत. आज सकाळपासून काही व्हिडिओ घ्यायला जमला नाही. आज हरतालिकेचा उपवास, हरतालिका तीज आहे आज, तर आज उपवास होता आणि सकाळपासूनच माझी ना तब्येत थोडी खराब आहे, त्यामुळे आज काय मी सकाळ व्हिडिओ घेतला नाही. आणि मेन म्हणजे व्हिडिओ घ्यायला अर्णव आणि फौजी दोघं पण घरात नव्हते आणि आपलं उपवास वगैरे असला तर पूजा वगैरे भरपूर असं असतं. चला म्हटलं काही हरकत नाही, आज व्हिडिओ घ्यायला नाही जमला. तर तुम्हा सर्वांना हरतालिकेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्या सुहागन म्हणजे सुहागन महिलांना हा दिवस खूप चांगला आणि खूप म्हणजे खूप छान आहे दिवस. तर माझी अशी प्रार्थना आहे की सर्वजण प्रत्येक वर्षी हा दिवस सर्वजण छान सेलिब्रेशन करा, छान उपवास करा, छान पूजा करा. आणि माझी देवाला हीच प्रार्थना आहे की सर्व महिलांना हा दिवस सर्वांना प्रार्थना करायला मिळावी, हीच माझी इच्छा. तर अशा प्रकारे मी पण आज छान प्रार्थना केली आणि फौजींसाठी मस्त दीर्घ आयुष्य मागितलं आहे. तर चला तर आता करूया व्हिडिओला सुरुवात. आणि आता ना जास्त काही स्वयंपाक करायचा नाही, कारण मी सकाळी थोडाफार स्वयंपाक बनवला होता. माझा तर उपवास आहे, मुलांना आणि फौजींसाठी मी भाजी वगैरे थोडी एक्स्ट्रा बनवली होती, फक्त भात आणि चपाती बनवायचे. चला तर म्हटलं थोडंफार तब्येत पण ठीक आहे आणि थोडंफार माझ्याकडे टाईम पण आहे, तर चला व्हिडिओ बनवूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता उद्या आपले गणेश बाप्पा, गणेशजी येणार आहेत, आपले गणपती बाप्पा येणार आहेत आपल्या घरी, तर त्यांच्या स्वागताची तयारी करूया. त्यांना मस्त त्यांचा कमरा सजवूया, त्यांचं म्हणजे आरास वगैरे करायचे आहे. चला तर आता जास्त स्वयंपाक नाही तर थोडीफार तयारी करते मी आता, कारण सकाळी परत रुटीन सुरू. आता उद्या बघूया मुलांना सुट्टी आहे की काय. सुट्टी असली तर ठीक, नसली सुट्टी तर मग मुलं स्कूलला पाठवणार. आणि जरी घरी असले ना तर घरी असल्यावर पण भरपूर असे परेशान करतात, मला काही सजावट वगैरे करून देणार नाही. फौजी पण येतील, थोडंफार फौजी हेल्प करतील, मी पण थोडं जेवढं मला जमते तेवढं मी सजावट करते. चला तर बघूया कशा प्रकारे करीन, थोडीफार आयडिया आहे डोक्यामध्ये. तर चला तर लागूया कामाला. चला मग. आणि आता आपल्याला सजावट करायची आहे ना, गणपती बाप्पाची आरास करायची आहे, त्यासाठी ह्या माळा वगैरे तर आणल्या, ह्या मी तुम्हाला दाखवल्या होत्या मागच्या व्हिडिओमध्ये. तर आता ना माझ्याकडे हे घरामध्ये बघा सजावटीसाठी असं तोरणासारखं आहे, खूप छान छान आहे, पण ह्याला ना लावायचं कसं तेच मला कळना, कारण फक्त भिंतीलाच मी सजावट करणार आहे. कारण इथं का नाही असं काही नाही की असं म्हणजे मधी लावायला वगैरे काही नाही, तर आयडिया कसं काय करायचं सुचेना. आणि ह्या पण अशा माळा वगैरे आहेत, खूप छान आहेत माळा. तर दिवाळीच्या वेळेस ना आम्ही अशा इथं लावायला चौकटींना वगैरे लावायला आणल्यात, ह्याचा पण मी असा कुठेतरी उपयोग करीन आणि या छान अशी सजावट करूया आपण. चला तर मग चला चला. आणि चला आता आपण सजावटीची सुरुवात करूया. इथं ना जागा थोडी कमीच होते आणि बेडरूममध्ये कसं, बेडरूममध्ये पण लावता येणार नाही आणि पलीकडं ना स्टोर रूम आहे, तिथं कसं लावायचं. आणि किचनमध्ये पण एवढी जागा नव्हती आणि होता तरी तर थोडासा हॉलमध्ये जागा होता.
तर चला म्हटलं इथंच कसं समोरासमोर असलं ना छान वाटतं. सकाळी उठल्या उठल्या मस्त पुढे असे दिसतात, मस्त वाटते इथं. प्रत्येक वर्षी आम्ही इथंच गणपती बाप्पा आपले ठेवतो. तर आता बघा अशा प्रकारे ना पाठीमागं मी सगळ्या माळा वगैरे लावून घेणार आहे. आणि पहिल्यांदा आम्ही थोडं वेगळ्या प्रकारे डेकोरेशन केलं, त्याच्यानंतर एवढं काही छान वाटलं नाही, परत ते चेंज केलं. आणि इथं बघा कृणालची पण मेहनत चालू आहे, अर्णव शूट घेत आहे, सर्वांची मेहनत इथं चालूच होती. आणि आता इथं माझा विचार करायचा चालला आहे नक्की कसं करायचं. जशी आयडिया होती ना तसं काहीच झालं नाही, कारण मी ना पहिला विचार केला होता पाठीमागं असा छान एखादा प्लेन कपडा लावायचा, त्याच्यावरती ह्या माळा सोडायच्या. खूप असं काय काय विचार केलं, पण आम्हाला कपडा तो असा मिळाला नाही. भरपूर अशा गोष्टी आहेत त्या मिळाल्या नाहीत. त्याच्यानंतर आता इथं अर्णव आलाय, अर्णव त्याची आयडिया सांगत होता, मम्मा आपण असं करूया तसं करूया. सर्वांच्या आयडिया आम्ही इथं करून बघितल्या, पण एवढं काही छान वाटत नव्हतं. आणि त्याच्यानंतर ना म्हटलं आता बघूया काय कसं करायचं. आणि चला तर बघूया कसं केलं डेकोरेशन, दाखवते तुम्हाला मी. आणि फायनली ना आमच्या गणपती बाप्पासाठी आम्ही अशी आरास बनवली आहे. खूप वेळ झालं, खूप मेहनत घेतली, माहीत नाही कसं झालंय काय, तर तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जेवढं माझ्याकडे जे सामान आहे ना त्याच्यामध्ये मी अशी बनवली. आता बघूया फौजींना आवडते की नाही, फौजींचे रिॲक्शन काय आहे. आणि असा धागा वगैरे आम्ही ना बांधून अशा प्रकारे आम्ही सजावट केली आहे. तर मला तर खूप छान वाटतंय. आणि इथं ना भिंतीमध्ये मोळा आहे ना तो जास्त असा व्यवस्थित घुसत नाही, त्यामुळं माहीत नाही किती वेळ राहणार आहे किंवा काय. बघूया आज रात्रभर कसं राहतंय, टिकतंय, त्याच्यानंतर कळेलच आपल्याला की आपलं कसं काय. आणि बघा अशा प्रकारे आहे. मी बाहेर येते आणि तुम्ही बघा बघ कसं केलं. आणि फायनली ना अशा प्रकारे आम्ही सजावट केल्या आणि सर्वांनी मदत केली अर्णवनं, कृणालनं. तर बघूया आता फौजींना कसं वाटतंय, आवडते की नाही. आणि खूप फूल पण ठेवलं आणि ना खूपच मेहनत करावी लागली. हे धागे वगैरे बांधल्यात, पण ना एवढं ह्या भिंतीमध्ये ना जास्त असं हे नाही, माहीत नाही किती वेळ टिकते कसं काय, पण केली आम्ही सजावट. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. चला आता स्वयंपाकाची तयारी करूया. 8:30 वाजले घड्याळामध्ये बघा.
8:30 वाजले, मला चपाती बनवायची आहे. सकाळचा थोडाफार स्वयंपाक आहे मला पण. आता बघूया, फ्रूट वगैरे मी खाईन. चला तर. आणि याच्यानंतर काही फोटोज काढले होते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Okay, bye. जय महाराष्ट्र.